नमस्कार मित्रांनो मी उदयलाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थांबनेल पाहितलं टायटल वाचलं होय मित्रांनो सामान्य कापूस उत्पादक कास्ताकार महत्वाची बाजार भाव होय मित्रांनो ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार कापसा चे बाजार भाव पण एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारात बदलणार कापसाचे सर्वात महत्वाचा सवाल आहे हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्ताकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की एक असखेनंतर देशांतर्गत बाजारात कापसाच्या बाजारभावात होणार आहे बाजार प्रचंड बदल याबद्दल घेऊयात आता अधिक माहिती तर बघा मित्रांनो सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव हा सध्याच्या कंडिशनला सहा हजार सहाशे ते सात हजार शंभरच्या दरम्यान आहे जेव्हापासून कापसाची विक्री बाजार समित्यांमध्ये सुरू झाली आहे तेव्हापासून कापसाला काही उठाव मिळालाच नाही पण एक तारखेनंतर मात्र कापसाचा बाजारभाव बदलणार पहिला आठवडा जर जानेवारी महिन्याचा सोडला तर आठ तारखेपासून जागतिक कापूस मार्केट ओपन झाल्यानंतर नवीन फंड येणार आहे आणि त्यामुळे खालच्या स्तरावरून कापसाची त्या ठिकाणी आपल्याला खरेदी वाढताना दिसणार आहे शिवाय पंधरा तारखेनंतर दरवर्षी देशांतर्गत बाजारात कापसाची आवक ही कमी होत असते यामुळे मागणी आणि पुरवठ्यामध्ये तफावत निर्माण होऊ शकते या सर्व घडामोडींचा एकत्र विचार केला तर एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारात बाजारभाव शंभर टक्के वाढणार आणि आठ तारखेनंतर कापसाचा बाजारभाव सुरुवातीला सात हजार तीनशे पन्नास पार आणि पंधरा तारखेनंतर जर साडेसात हजार पार गेला तर आश्चर्य वाटायला नको असं एकच गोष्ट लक्षात ठेवा कापसाच्या बाजारभावात प्रचंड तेजी सध्या येण्याची शक्यता नाही म्हणून कापसाचा बाजारभाव साडेसात हजाराच्या आसपास आला की तिथं आपण आपला पंचवीस टक्के कापूस विक्री करावा आणि त्यानंतर प्रत्येक तेजीवरती जर आपण टप्प्या पंचवीस पंचवीस टक्के कापूस विक्री करत गेलो तर या ठिकाणी होणार आपला शंभर टक्के फायदा मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा सामान्य कास्ताकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी नक्की शेअर करा यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप खो आभार